राधे कृष्ण फरसाण आणि स्वीट्स, दिवाळीचा गोडवा आणि चविष्ट फरसाणांचा उत्सव. नाशिकमधील तिवंद चौक, बुधा हलवाईजवळ, गंगाघाट रोड येथे असलेले राधे कृष्णा फरसाण आणि स्वीट्स हे ठिकाण दिवाळीच्या पार्श्वभूमीवर ग्राहकांच्या गर्दीने गजबजले आहे. संचालक मयूर परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली येथे पारंपरिक चवींसोबत आधुनिक स्वादाचे सुंदर मिश्रण अनुभवायला मिळाले. मिक्स फरसाण, लसण फरसाण, बाकरवडी, मसाला शेव, चकली, भावनगरी तसेच सोहन पापडी, मोतीचूर लाडू, शंकरपाळे, मैसूर पाक अशा स्वादिष्ट मिठाई आणि फरसाणांच्या विविधतेनं दुकान सजले आहे. स्वच्छता, शुद्धता आणि गुणवत्तेचा उच्च दर्जा राखत तयार केलेले हे पदार्थ नागरिकांना आकर्षित करत आहेत. दिवाळीच्या सणात राधेकृष्णा फरसाण आणि स्वीट्स हे ठिकाण गोडवा आणि फराळाच्या आनंदाचा अविभाज्य भाग ठरत आहे.
2 वर्षापासून इथूनच दिवाळीचं फरसाण वगैरे खरेदी करतोय. टेस्ट वगैरे चांगली आहे आणि क्वालिटी पण चांगली आहे. त्याचे लाडू वगैरे, त्याच्यासाठी तूप वगैरे पण खूप फ्रेश वापरलेलं असतं. आम्ही शेव, पापडी, फरसाण, मिठाई सगळं खरेदी केलंय. आम्ही घरी बनवण्याऐवजी इथूनच नेतो. इतरांपेक्षा इथले रेट पण चांगले आहे. होलसेल रेटमध्ये सगळं भेटतं. ते हे बेस्ट आहे.
तर त्याचबरोबर आता आपण ग्राहकांची प्रतिक्रिया जाणूनच घेतली आहेत आणि याच दुकानाचे संचालक मयूर परदेशी आता आपल्या सोबत आहेत. आपण यांच्याकडनं जाणून घेऊया की हे किती वर्षापासून यांनी दुकान चालू केलं आहे आणि कोणकोणत्या वस्तू नागरिकांसाठी उपलब्ध करून दिल्या आहेत.
आमच्या आता जवळपास 45-50 वर्षापासून आमचं चालू आहे. घोटीमध्ये दोन शॉप आहे. होलसेलचं पूर्ण काम आहे. नाशिकमध्ये आता आमचे दुसरं वर्ष आहे. नाशिकमध्ये आम्हाला चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळालेला आहे. दिवाळीचे पूर्ण फराळ आमच्याकडे भेटत आहे. चकली, त्याच्यानंतर अनारसे, करंजी, फरसाण सर्व A1 क्वालिटीचं आम्ही सर्व मटेरियल वापरतो आणि ग्राहकाचं आतापर्यंत आम्ही मन जिंकत आलेलो आहे. ग्राहकांनी आम्हाला रिपीट रिपीट ग्राहक येत आहे आणि माउथ पब्लिसिटीमुळे आमचं